I News.
अहमदाबादहून मालेगावकडे जाणारी गुजरात परिवहन महामंडळाची बस सटाणा-मालेगाव रस्त्यावरील चिंचावड फाट्याजवळ गतिरोधक ओलांडत असताना चालकाने अचानक ब्रेक दाबल्याने बसचे नियंत्रण सुटले. त्यामुळे बस रस्त्याच्या कडेला उभी असलेल्या I twenty कारवर पलटी झाली. या अपघातात बसमधील दोन महिला प्रवासी आणि कार चालक किरकोळ जखमी झाले. बसमध्ये एकूण सात प्रवासी प्रवास करत होते. इतर प्रवासी सुखरूप असून कोणतीही गंभीर दुखापत झालेली नाही. मात्र I twenty कारचे मोठे नुकसान झाले आहे. अपघातानंतर परिसरातील नागरिकांनी तातडीने मदत करत जखमींना मालेगाव येथील सामान्य रुग्णालयात हलविले. लखमापूर आउटपोस्टचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अजय देवरे व त्यांच्या सहकाऱ्यांकडून पुढील तपास सुरू आहे.
I News.